सोशल मीडियावर शिवशंभो ज्वेलर्स यांच्या वतीनं एक रील टाकण्यात आलेली होती. ती म्हणजे महादेव मंदिराच्या समोर जी महादेवाची गोटी आहे, ती गोटी जो कोणी उचलेल त्यांना
भंडारा रूपी यात्रा महोत्सव साजरा होत आहे आणि याच यात्रेचं औचित्य साधून गेली 18 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचं आयोजन
त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार.
उचलले, उचलले बघ, उचलले. हा हा.
सांगताना अतिशय आनंद होत आहे की
गेली 3-4 दिवस झालं ज्या अन्नदात्यांनी, ज्या थोर अन्नदात्यांनी अन्नदान केलं, अशा सर्व थोर अन्नदात्यांचं आमच्या पिटकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार. ज्या कीर्तन संपल्यानंतर ज्यावेळी माता भगिनी प्रसाद घेण्यासाठी मंदिराच्या पाठीमागे येतील.